OS news, प्रवाह सत्याचा.
कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील शिवसेना कार्यकर्ता मेळावा चांदेकसारे येथे मोठ्या संख्येनं आलेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना खासदार लोखंडे यांनी सांगितले की घाटमाथ्याचे 115 TMC पाणी आणण्यासंदर्भात वक्तव्य करत बंधारे बांधून जर पाण्याचे योग्य नियोजन केले तर कोणताही शेतकरी पाण्यावाचून वंचित राहणार नाही. त्याचप्रमाणे महिला दिनाचं औचित्य साधून महिलांसाठी नाविन्यपूर्ण सौर शीतगृह प्रकल्पाचं उद्घाटन सुद्धा उद्या आपण शिर्डीत करत असल्याचं सांगत बचत गटांच्या महिलांना ते देणार आहेत व महिला सक्षमीकरण करण्यासाठी मी या मतदारसंघाचा खासदार म्हणून कटिबद्ध असल्याचे यावेळी लोखंडे यांनी सांगितलंय. या मेळाव्यास शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, शिवसेना नेत्या मीनाताई कांबळे, खासदार सदाशिव लोखंडे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक राजेंद्र चौधरी, जिल्हा प्रमुख कमलाकर कोते व नितीनराव अवताडे तसेच शिवसेना पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
त्यांनी भरले होते, आम्हाला फक्त त्याची सही घ्यायची होती. मी त्यावेळेस वार्डाचा अध्यक्ष होतो आणि महाजन साहेबांचा वरचा फॉर्म दिला. मध्ये माझ्याकडे 70-80 फॉर्म दिले आशुजींनी. मी सकाळी 7ला त्यांच्या घरी गेलो होतो आणि वरचा एक फॉर्म न मिळाला. ते म्हणजे जाता जाता प्रमोदजी का इसके ऊपर साहेब. प्रमोद महाजन साहेबांच्या घरी गेल्यानंतर तो फॉर्मवर सदाशिव, विधानसभेची निवडणूक घोषित झाली होती. म्हणजे सदाशिव तुझं गाव कोणचं आहे? मी म्हणलं जामखेडचा. गावाला जातो का? बोला हनुमान जयंतीला जातो. किती दिवस राहतो? बोलो 3-4 दिवस. मामा आत्या वगैरे माझ्या राहायच्या त्या ठिकाणी जायचो. त्यांनी बोलले तिथं आमदार कोण आहे? माहित नाही. गावातल्या माणसं येतात का? की त्या प्रकल्पाची किंमत फक्त 8 कोटी होती 1980 1970 मध्ये. तो प्रकल्पाची मंजुरी एकनाथ शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळात शेवटच्या बैठकीमध्ये 5177 कोटीवर गेली. आणि म्हणून मला असं वाटतं खरं काम करण्याचं आणि खरं शेतकऱ्यांना पाणी देण्याचं काम केलं असेल तर आमचे नेते या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांमुळे पाणी आलं. एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याकडे मेन कॅनल झाले. आता पोटचाऱ्याला 1200 कोटी रुपये दिलेले आहे. एक दीड दीड वर्षामध्ये पोटचाऱ्या होतील, पण पोटचारे होत असताना शेतकऱ्याला पाणी देण्याची भूमिका आहे. मी दिवाळीच्या आदल्या दिवशी मुंबईमध्ये गेलो, शिंदे साहेब भेटले मला. त्यांनी सांगितलं उद्या सकाळी तुम्ही या. मी तातडीने रात्री 11:30 वाजता राज्याचे मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी पाटबंधारे सचिवला फोन केला आणि सांगितलं 2 TMC पाणी हा निलवण्याच्या शेतकऱ्याला द्या. अनेक कामं बाकी राहिली होते. मी प्रत्येक गावामध्ये पाझर तलाव, त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये 2-3 पाझर तलाव आहे, ते फिलिंग करण्याचं काम केलं. आणि ते फिलिंग करताना जो शेतकऱ्यांचा आनंद आहे तो गंगानाथ मागवत नव्हता.